शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारचा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले की रोजची रोज महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहायला मिळतील. महाडीबीटी पोर्टलमध्ये आता नवे बद बदल, सध्या स्थितीला चांगलाच फायदा शेतकऱ्यांना होणार. आता महाडीबीटी पोर्टलमध्ये बदल झालेले आहेत. काय बदल झालेले आहेत ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळेल. बोगस खते बियाणे विकणाऱ्या कंपन्यांवर फौजदारी गुन्हे नोंदवा, कृषिमंत्री कोकाटे. गैरहजर अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटिसा. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कृषिमंत्री यांचा निर्णय जाहीर. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हप्त्याचे पैसे जमा केले जाणार. पीएम किसान योजनेचा हप्ता देखील लवकरच वाटप होणार असल्याची माहिती आता देण्यात आलेली असून तारीख जाहीर झालेली आहे. कोणत्या तारखेला पैसे येणार पुढे पाहणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या स्थितीला पीएम किसान योजनेचे पैसे जूनच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येणार आहेत. तसेच आता पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्या जिल्ह्यांची नावे व्हिडिओच्या पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कमी दरामध्ये विक्री केलेल्या कांद्याला भावांतर योजना लागू करा, शेतकरी संघटनेची मागणी पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कमी दरामध्ये जो कांदा विकत आहे त्यासाठी भावांतर योजना सरकारने आणावी अशी शेतकऱ्यांची मागणी. शेतकऱ्यांना सिबिल मागितल्यास कारवाई, कृषी कर्जावरून मुख्यमंत्र्यांच्या बँकांना सूचना. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांना सिबिल जर मागितलं तर आता थेट कारवाई करण्यात येणार असं सांगितलेलं आहे. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर जास्तीत जास्त एक हजार पाचशे रुपये, कमीत कमी पाचशे, तर आवक ही आठ हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटलपर्यंत. खरीपपूर्व मशागतीच्या कामांना गती, शेतकरी शेती कामामध्ये व्यस्त. सध्या स्थितीला पावसाळा तोंडावर आलेला आहे. खरीप पेरण्या देखील लवकरच होणार. संपूर्ण राज्यामध्ये दोन दिवस ऑरेंज अलर्ट, विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. मान्सूनपूर्व पावसाने शेतकरी हतबल, वादळी वाऱ्यासह दक्षिण भागात पावसाचा दणका, पत्रे उडाले, कांदा सडलेला आहे. छगन भुजबळ यांना पुन्हा मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेले आहे. सध्या स्थितीला राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला. राज्यात सत्तावीस हजार हेक्टरवरील शेतमालाचे नुकसान, अवकाळीचा सर्वाधिक फटका अमरावतीला, कृषी मंत्र्यांची माहिती, अधिकाऱ्यांना सूचना.
अवकाळीचा मुक्काम वाढला, अंदमानात मान्सूनचे आगमन. राज्यात या जिल्ह्यांना वेगाच्या वाऱ्यासह जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. मध्यम ते तुफान पाऊस तीव्र कमी दाबामुळे वाढणार. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक विमा योजनेचे सतरा कोटी सदोतीस लाख छप्पन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अखेर वाटप सुरू. पीक विमा योजनेचे सतरा कोटी सदोतीस लाख छप्पन हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता वाटप सुरू करण्यात आलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. आता यामध्ये जिल्ह्यांची नावे आलेली आहेत, कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळणार ते देखील पाहायला मिळेल. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये कळवा. पहिला तालुका येवला आहे, तसेच पहिला जिल्हा नाशिक या ठिकाणी पैसे वाटप सुरू. अजून कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार पुढे पाहू. राज्यातील ग्राहकांचे सत्तर टक्के वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी होणार, अजित पवार यांनी दिलेली आहे माहिती. सध्या स्थितीला राज्यातील ग्राहकांचे आता सत्तर टक्के वीज बिल टप्प्याटप्प्याने जे आहे ते कमी होणार असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. शेतकरी मित्रांसाठी महत्त्वाची बातमी, सोयाबीन पिकातून अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळ सीड गोल्ड ही सोयाबीनची व्हरायटी नक्कीच घ्या. कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न देणारी ही सोयाबीन व्हरायटी पाहायला मिळत आहे. तसेच जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये विश्वास देखील सोयाबीन व्हरायटीवरती पाहायला मिळत आहे. सीड गोल्ड ही सोयाबीन व्हरायटी तुम्ही नक्कीच घेऊन घेऊन बघा, अधिक उत्पन्न. मान्सूनची चाल सुरू, श्रीलंकेच्या बराचसा भाग व्यापलेला आहे. सध्या स्थितीला मान्सून जी आहे ती पुढे येत चाललेला असून मान्सूनची चाल सुरूच आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. लवकरच अरबी समुद्रात अवकाळीने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी. परिसरामध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर याचे पंचनामे करून योग्य ती मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. कारण अवकाळी पावसामुळे शेती पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसत चाललेला आहे. राज्यामध्ये सत्तावीस हजार हेक्टरला अवकाळीचा फटका, कृषिमंत्री कोकाटे पंचनामे लवकर करण्याचे आदेश. सद्यस्थितीला पीक विमाबाबत मुख्यमंत्र्यांशी चर्चा देखील सुरू असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आता पीक विम्याची रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा लवकरच करण्यात येणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये वाटप होणार व कधी वाटप होणार ते देखील पाहायला मिळणार आहे. त्याकरिता फक्त दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. बीड जिल्हा, धाराशिव, लातूर जिल्ह्यात पैसे वाटपाला आता गती मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात देखील आता पैसे हे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप केले जाणार त्या जिल्ह्यांची आपण माहिती देणार आहोत. त्याकरिता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. पीक विमा योजनेबाबत शेतकऱ्यांना दिलासा.
केंद्रीय कृषी मंत्र्यांची महाराष्ट्रातील शेतकऱ्याला कॉलवर बातचीत. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता केंद्रीय कृषी मंत्र्यांनी कॉल केलेला होता. आलेल्या पावसामुळे भुईमुग शेंगा भर पावसामध्ये वाहून गेल्यामुळे त्या शेतकऱ्याचे नुकसान झाले होते. बोगस खते बियाणे विकराना विकणे विक्री करणाऱ्यावर आता फौजदारी गुन्हे देखील दाखल करण्यात येणार आहेत. होय, असा निर्णय आता राज्याचे कृषी मंत्री यांनी घेतलेला असून आता यामुळे शेतकऱ्यांना काही ना काही प्रमाणामध्ये दिलासा मिळेल. राज्याचे नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर. राज्य मंत्रिमंडळाने घेतले आठ महत्त्वाचे निर्णय. सध्या स्थितीला आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा. आठ मंत्रिमंडळ निर्णय जाहीर झाल्यामुळे शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. यामध्ये आता पीक विम्याचा देखील मोठा निर्णय झालेला आहे. काय निर्णय आहे पुढे पाहणार आहोत. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची बातमी पाहायला मिळेल. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना अट न घालता आता कर्ज द्या असं जे आहे ते देवेंद्र फडणवीस यांनी सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे आता कोणत्याही प्रकारची अट न घालता शेतकऱ्यांना कर्ज देण्यात यावे. जिल्ह्यातील निम्म्याहून अधिक शेतकऱ्यांनी आता सध्या स्थितीला फार्मर I D काढलेला नाहीये. यात सर्वाधिक जुन्नर तालुक्यातील एकोणसत्तर टक्के शेतकऱ्यांची नोंद झालेली आहे असं देखील पाहायला मिळालं. जर अनुदान नुकसान भरपाईचे पैसे, पी एम किसान योजनेचे पैसे पाहिजे असतील तर लवकरात लवकर फार्मर I D काढून घेणे देखील महत्त्वाचे ठरणार. महत्त्वाची बातमी, पीक विमा नुकसान भरपाई मिळणाऱ्या पुढील जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर. आता कोणत्या जिल्ह्यात पैसे वाटप होणार, आता पुढच्या जिल्ह्यांची नावे आपण पाहत आहोत. आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चालायचा आहे. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच कळवायचा आहे. तर यामध्ये जर विचार केला तर नाशिक आणि खानदेशातील जळगाव या ठिकाणी देखील कोट्यावधी रुपयांचा निधी वाटपाला आता गती मिळणार आहे. यामध्ये जर विचार केला तर आता एकशे सात कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत, तर सत्तेचाळीस कोटी रुपये हे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग देखील करण्यात येणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा धुळे तसेच चौथ्या क्रमांकाचा जिल्हा नंदुरबार याही ठिकाणी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारकडून आता वाटप करण्याचे आदेश मिळाले आहेत. मोठी बातमी, भुजबळांना मंत्रिपद देण्यात आले मात्र जरांगे संतापले. सध्या स्थितीला माहिती, छगन भुजबळांना अचानकपणे मंत्रिपदाची लॉटरी लागली असं म्हटलं तरी काही हरकत नाही. मात्र मनोज जरांगेंची पहिली प्रतिक्रिया ही जरांगेंची जी आहे ती संतापजनक प्रतिक्रिया छगन भुजबळ यांच्याबाबत पाहायला मिळालेली होती. सध्या स्थितीला छगन भुजबळ यांना जे आहे ते मंत्रिपद दिल्यामुळे काही ठिकाणी जे आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये न्यूज देखील आल्या. सिबिल न मागता शेतकऱ्यांना कर्ज द्यावे. शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला असून मुख्यमंत्र्यांनी बँकांना आता तातडीच्या सूचना दिलेल्या आहेत. सिबिल न मागता शेतकऱ्यांकडून कर्ज घ्या असं थेट जे आहे ते बँकांना आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सांगितले.
आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. पुढील जिल्हे अपडेट झालेले आहेत. कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची किती रक्कम मिळणार, पुढील क्रमांकाचे जिल्हे आता आलेले आहेत. पुढील जिल्हे आपण पाहूयात. यामध्ये बघू शकता आता सध्या स्थितीला विचार जर केला तर मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई पीक विमा वाटप केला जाणार आहे. शेतकऱ्यांसाठी पैसे वाटपाचा फॉर्म्युला ठरलेला आहे. काय फॉर्म्युला आहे ते आपण पाहूयात. विमा कंपनीकडून सरकारला आता जे आहे ते सध्या स्थितीला पाहायला गेलं तर विमा कंपनी शासनाकडून तीन पैसे मागून शेतकऱ्यांना वाटप करण्यात येत आहे. तसेच सध्या स्थितीला काढणी पश्चात उत्पन्नावर आधारित ब्याऐंशी कोटी रक्कम राज्य शासनाकडून मिळाली की चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा करण्यात येतील असे सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळेल. चांगली रक्कम ही आता बँक खात्यात येणार आहे. काहींना हेक्टरी सोळा हजार रुपये देखील लवकरच वाटप होणार. महत्त्वाची बातमी, हरभऱ्याला मुंबई या ठिकाणी आठ हजार आठशे रुपयांचा जास्तीत जास्त दर मिळतोय. कमीत कमी दर सात हजार रुपयांचा आहे, तर सरासरी दर आठ हजार दोनशे रुपये. आवक ही नऊशे क्विंटल. महत्त्वाची बातमी, हे केल्यास पीक कर्ज आणि विमा मिळणे होणार सुलभ. होय, आता शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर हे काम करा. उपयुक्त योजना अनुदान थेट बँक खात्यात जमा करण्यात येणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. त्यासाठी महत्त्वाचं काम देखील करणं गरजेचं आहे. ई के वाय सी देखील करून ठेवा, जेणेकरून पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती सरकारकडून वर्ग केली जाईल. यामुळे तुम्हाला चांगला दिलासा देखील सरकारकडून मिळू शकतो. शेतकऱ्यांचे आता स्वतःकडील बियाणे उपलब्ध असेल तर स्वतःकडीलच बियाण्यांचा जास्तीत जास्त वापर करावा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. कारण की बाजारामध्ये बोगस बियाणे उपलब्ध झालेले आहेत. तो धोका टाळण्यासाठी तुम्ही घरगुती बियाणे वापरू शकता. घरगुती बियाणे असेल तर त्याचा वापर तुम्ही इथून पुढे नक्कीच करा. पुढील दहा दिवस अवकाळीचे जोरदार संकट. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर नाशिक, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, अमरावतीचा भाग असेल, धुळे, नंदुरबार या ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज. महत्त्वाची बातमी आहे, खतांचे लिंकिंग अजिबात खपवून घेणार नाही. कृषी मंत्री कोकाटेंच्या खत कंपन्यांना कडक इशारा पाहायला मिळत आहे. खतांची लिंकिंग अजिबात खपवून घेतली जाणार नाही असा थेट इशारा राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेला आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहिलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळणार, नुकसान भरपाई मिळणार, सर्व काही बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. रोजची रोज महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. तसेच अजून पीक विमा कोणत्या जिल्ह्यात मिळणार सर्व काही अपडेट या चॅनलवरती आपण देणार आहोत. तसेच काहींना हेक्टरी वीस हजार रुपयांचे देखील वाटप करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. सर्व बातम्या पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच पाहायला मिळतील. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.